मानवजातींना सुखी करण्यासाठी, त्यांच्या सुखासाठी त्यांना पूर्ण आयुष्य वेचावं ह्या दृष्टीने त्यांनी जे काही अनुयायांना तयार केलं आणि प्रत्येकाला सुख शांती कशी लाभेल त्यांनी सर्वांना सांगितलं की जगामध्ये प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे, बरोबर आहे. तर त्या दुःखाचा तुम्हाला निरोध करण्यासाठी, त्या दुःखाचा तुम्हाला नायनाट करण्यासाठी त्यांना जे काही ज्ञान प्राप्त झालं ते ज्ञान त्यांनी काही त्यांच्या अनुयायांना दिलं, भिक्खूंना दिलं. मग ते त्यांनी त्यांच्यापर्यंत सर्व घटकांपर्यंत, सर्व लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचेल या पद्धतीने त्यांनी काय केलं, सर्व अनुयायांना सांगितलं, त्यांना संदेश दिला, उपदेश दिला की तुम्ही जा आणि प्रत्येक जगातील कानाकोपऱ्यातील सर्व गंजलेल्या पिचलेल्या सर्व माणसांना त्यांचा दुःखाचा तुम्ही जाऊन त्यांची विचारपूस करा, त्यांच्या दुःखाचं कारण समजून घ्या आणि सर्व गोष्टींचा त्यांचा नायनाट करावा. त्या पद्धतीने त्यांनी भगवान गौतम बुद्धांनी त्यांच्या अनुयायांना हा उपदेश दिला होता. त्याचा अनुषंगाने ज्यावेळेस भगवान बुद्धांनी प्रचार प्रसार चालू केला त्यावेळेस पूर्ण भारतभर नव्हे तर पूर्ण आशिया खंडामध्ये जवळपास श्रीलंका, चीन, भारत, अफगाणिस्तान या सर्व खंडामध्ये आपला भारत बौद्धमय देश हा व्यापलेला होता. त्यानंतर काही कारस्थानानंतर भगवान बुद्धांचा जो धम्म आहे तो त्याचा प्रचार प्रसार न झाल्यामुळे तो संकुचित पावला, तो विलुप्त झाला. त्यानंतर ज्यावेळेस <clears throat> इसवी सन पूर्व 2000 2500 वर्षापूर्वी त्यानंतर भगवान बुद्धांचा हे प्रचार प्रसार चालू झाल्यानंतर काही 500 वर्षांनंतर इसवी सन 500 पूर्वी त्यावेळेस सम्राट अशोकांचा चंद्रगुप्त मौर्य जे राजा होता त्या राजाच्या द्वारे त्यांचं सम्राट अशोकांचं आगमन झालं. सम्राट अशोक असा राजा होता की त्यांनी पृथ्वी तलावरील ज्या ज्या वेळेस त्यांनी युद्ध केलं, ज्या ठिकाणी त्यांनी युद्धाला गेला त्या ठिकाणीहून त्यांनी काय केलेलं आहे, विजय प्राप्त करून आलेला आहे. मग ज्यावेळेस भगवान बुद्धांना ज्यावेळेस त्यांचे अनुयायी भेटत होते, मग अनुयायी भेटल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी एक मोठी लढाई करून आले होते, ज्यावेळेस त्यांचं शाक्य कुळातील त्यांचं एक हे होतं, व्यापण्यासाठी गेले होते. त्यावेळेस सम्राट अशोकानंतर त्यांनी काय केलं, पूर्णपणे त्यांनी सगळे त्यांचे घोडेदळ, त्यांचे सगळे सैनिक वगैरे सगळे पूर्णपणे त्यांनी त्यांचं लवाजमा घेऊन ज्यावेळेस लढाईसाठी गेले, लढाई केल्यानंतर ज्यावेळेस युद्धामध्ये त्यांना सर्वात मोठा विजय प्राप्त झाला. विजय प्राप्त झाल्यानंतर ज्यावेळेस त्यांना त्यांचा जो हा होता, चिटणीस होता, चिटणीस झाल्यानंतर चिटणीस त्यांच्याकडे गेला आणि सम्राट अशोकांना म्हणाला की आपण एक जगामधला सर्वात मोठा कलिंग युद्ध जे आहे, सर्वात मोठं भारतामधलं जे राज्य आहे त्याच्यावरती आपण विजय प्राप्त झाला आहे, त्यामुळे आपण आता सम्राट झालेलो आहे. सम्राट म्हणजे राजांचा अधिपती, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी राज्य होते प्रत्येक राज्यामध्ये वेगळा वेगळा राजा होता, त्या ठिकाणचा जो अधिपती असतो त्याला सम्राट म्हणलं जातं. मग सम्राट हा ज्यावेळेस कलिंगच्या युद्धामुळे त्याला ती पदवी प्राप्त झाली, पदवी प्राप्त झाल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी जी काही मनुष्यहानी झाली, जे माणसं मारली गेली, जे निष्पाप लोक त्यांची हे केले, मारले गेले, त्यावेळेस त्यांनी काय केलं, त्या लोकांची पाहणी करण्यासाठी एक समिती नेमली आणि ज्या ठिकाणी रणांगण होतं, ज्या रणांगणात जाऊन त्या ठिकाणी बघून या, जी काय आपण युद्धस्थिती झाली होती, जे काय आपण युद्ध खेळलो, जी लढाई केली, त्या पश्चात आपल्याला काय फायदा झाला. मग ज्यावेळेस सम्राट अशोक रथामध्ये बसून चिटणीसोबत त्यांनी पाहणी करायचं चालू केलं, त्यावेळेस त्यांना जे दृश्य दिसलं ते दृश्य फार भयानक होतं. त्यावेळेस बाया, माणसं हे चित्तथरारक सापडले होते. त्यांचे पूर्ण रक्त, त्यांचे शरीर पूर्ण रक्ताने माखलेलं होतं, त्यांचे धड शरीर हे पूर्णपणे वेगळं झालेलं होतं. त्यानंतर त्यांची मुलं, त्यांच्या बायका त्या ठिकाणी येऊन आकांड तांडव करत होत्या, रडत होत्या, आक्रोश करत होत्या. हे विद्रूप दृश्य पाहून सम्राट अशोकांना असं वाटलं की आपण जो जय प्राप्त केलाय हा जय नेमका आहे, विजय आहे का आपलं हे पराजय आहे, आपण नेमकं जिंकलोय का नेमकं आपण हरलोय, आपण निष्पाप प्राण्यांची, निष्पाप लोकांची आपण हत्या केलेली आहे, मग हा आपला जय असू कसा शकतो. त्यावेळेस त्या ठिकाणाहून एक बुद्ध भिक्खू त्या ठिकाणाहून जात असतो. त्यावेळेस भगवान बुद्धांनी जो काही संदेश दिलेला असतो, सर्व प्राणीमात्रावरती तुम्ही दया करा, कारण की प्रत्येक माणसाला, प्रत्येक जीवाला ज्यावेळेस तुम्ही जगत असता त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की आपण आपलं अस्तित्व कधीच नाही झालं नाही पाहिजे. त्यावेळेस प्रत्येक प्राण्याला, प्रत्येक जीवनाला, जो ज्याच्यामध्ये जीव असतो त्यांना वाटतं की आपण कधीही मरलं नाही पाहिजे. मग हा संदेश त्यांच्या डोक्यामध्ये बसतो की बाबा आपण जे केलेलं आहे हे दुष्कर्म आहे, आपण जे केलेलं आहे पूर्णपणे चुकीचं आहे, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्याला जय प्राप्त झालेला नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारे आपण ह्याच्या पद्धतीने विजय प्राप्त करून काही मोठी गोष्ट संपादन केलेली नाही. तर ह्याच्यामधून जास्तीत जास्त काय झालेलं आहे तर आपला विध्वंस झालेला आहे. आपण आपले नातलग, आपले लोक हे सगळ्यांना मारून टाकलेलं आहे. तर ह्याच्यापासून दुःख निर्माण झालेलं आहे.
मग ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं, ज्यावेळेस मग भगवान बुद्धांची शिकवण उपदेश दिलेला, त्यांनी त्यावेळेस काय केलं, सम्राट अशोक सम्राटांनी त्यांनी ठरवलं की या ठिकाणापासून, या क्षणापासून मी ह्या पद्धतीपासून कधीही लढाई करणार नाही. त्यावेळेस त्यांनी जे काही त्यांच्या हातामध्ये शस्त्र होते ते शस्त्र त्यांनी खाली ठेवून आपलं सगळं पूर्ण जीवन मी आपल्या धम्मासाठी मी व्यतीत करीन, पूर्ण धम्मासाठी मी संघर्षमय जीवन मी व्यतीत करीन असा त्यांनी निश्चय केला, असं त्यांनी वचन स्वतःशी घेतलं. तेव्हापासून त्यांनी काय केलं, धम्माचं ज्ञान प्रचार प्रसार करण्यासाठी पूर्ण भारतभर त्यांनी काय केलं, सुरुवात केली आणि पूर्ण भारतभर जवळपास 82,000 स्तूप बांधली गेली, 82,000 विहार बांधली गेली, जेणेकरून धम्म आणि बुद्धांचा उपदेश प्रत्येक भारतामध्ये जनामधील जगातील प्रत्येक लोकांसाठी सुखमय आणि असला पाहिजे. त्यासाठी सम्राट अशोकांनी त्यांनी धम्मचक्र प्रवर्तन हा दिन त्यापासून ज्यावेळेस लोकांना वाटलं की बाबा आता ह्या लोकांची गरज आहे, प्रजा ही आपण प्रजा आपल्या नातलगासारखी असते, आपल्या कुटुंबासारखी असते, आपण त्यांना वैऱ्यासारखं न वागवता आपण आपल्या कुटुंबासारखं वागवलं पाहिजे. आणि त्या पद्धतीने त्या दिवशी सम्राट अशोकांनी असं ठरवलं गेलं की इथून जी आपण क्रांती करणार आहोत ती धम्माची क्रांती करणार आहोत, जी आपण लढाई करणार आहोत ती धम्माची लढाई करणार आहोत. अशा पद्धतीने धम्मचक्र प्रवर्तन अशोक सम्राटांनी साजरा केला. तेव्हापासून सर्व जगामध्ये त्यांनी बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी विहार बांधली गेली, वेगवेगळ्या ठिकाणी स्तूप बांधली गेली. त्यानंतर काही कालांतराने ज्यावेळेस त्यांना संघ आणि संघमित्र अशी त्यांना दोन मुलं झाली, तर त्यांनी काय ठरवलं की ज्यावेळेस भगवान बुद्धांनी त्यांचा लहान 8 वर्षाचा मुलगा जर भगवान बुद्धांनी जर आपल्या धम्माच्या प्रचार प्रसारासाठी जर आपण देऊ केला तर आपण आपले जर मुलं असतील तर आपण त्यांना का आपण धम्मासाठी आपण त्याचा वापर करू नये, म्हणून त्यांनी स्वतःच्या मुलांचा विचार न करता त्यांनी धम्माच्या प्रचारासाठी श्रीलंकामध्ये त्यांनी त्यांच्या मुलीला त्या ठिकाणी पाठवलं गेलं. अशा पद्धतीने भगवान बुद्धांचा जो काही प्रचार प्रसार आहे, धम्म जो आहे पूर्ण देशाभरात नव्हे तर पूर्ण श्रीलंका आशिया खंडामध्ये तो पोहोचलेला होता. अशामुळे आपण ह्या दिवशी आणि त्याच दिवशी अजून एक इतिहास तुम्हाला सांगायचं वाटतंय मला की या दिवशी जे विजयादशमी दिन का साजरा केला जातो. आता विजयादशमी दिन साजरा केला जातो ज्यावेळेस आपला भीम नावाचा जो राजा होता, भीम नावाचा राजा होता तो आपला राजा म्हणजे आपला शूद्र शूद्र नावाचा राजा होता. म्हणजे आपण जसं की आपण मोठ्या कुळातील नाही, आपण उच्च कुळातील नाही, आपण ब्राह्मण नाही, वैश्य नाही, आपण शूद्र आहोत. मग शूद्र नावाचा शूद्र जमात कुळातील राजा होता, जो भीम नावाचा होता. तो काय करायचा, ज्यावेळेस आपल्या लोकांवरती अन्याय अत्याचार होत होता त्यावेळेस काय करत होता तो आपल्या लोकांचं संरक्षण करायचा, संरक्षण करत असे. त्यामुळे जी ब्राह्मण त्यावेळेस लोक होती तर त्यावेळेस त्या लोकांना वाटायचं की हा आपण त्यांचा हे करतोय, त्यांच्यावरती अन्याय करतोय, त्यांच्यावरती आपण अत्याचार करतोय, तर हा राजा आपल्यावरती प्रतिकार करतोय, बरोबर. त्यामुळे ब्राह्मणांनी काय ठरवलं की आता ह्याचा काटा कसा करायचा, आपण ह्याला आपण कसं हरवलं पाहिजे, ह्याला पराजित कसा केला पाहिजे, त्यामुळं आपण आपलं जे वर्चस्व आहे आपण त्याच्यावर स्थापित करेल. मग त्यावेळेस काय केलं त्यांनी, ब्राह्मणी व्यवस्थेच्या लोकांनी काय केलं त्यावेळेस की आपण ह्याला षडयंत्रामध्ये रचून ह्या भीम नावाच्या राजाचा आपण त्याचा नायनाट करायचा, त्याचा पराजय करायचा. म्हणून त्यांनी काय केलं, एक षडयंत्र रचलं. म्हणून त्यांनी काय केलं, त्यांनी लढाई करून बघितली, त्यांनी हा साम दंड भेद या सर्व गोष्टींचा वापर करून त्यांनी बघितला, पण त्यांना हा राजा पराजित झालेला दिसला नाहीये. त्यामुळे त्यांनी एक षडयंत्र रचलं. म्हणून त्यांनी एक सुंदर स्त्री त्याच्या माध्यमातून आपण ह्या राजाला आपण हरवू शकतो, पराजित करू शकतो. म्हणून त्यांनी एक सुंदर स्त्री जी काही रंभा उर्वशी असतात, ज्या अतिशय सुंदर अशी देखणी स्त्री त्यांच्याकडे पाठवण्यात आली. ज्यावेळेस पाठवण्यात आल्यानंतर त्यांच्या ज्या गोष्टी त्यांच्या 9 दिवस झाल्या त्यानंतर त्यांना अतिशय अतिशय म्हणजे हालहाल केलं. त्यावेळेस त्यांचं पूर्ण परिस्थिती, त्यांचे शरीर आहे ना एकदम क्षीण झालं, त्यांच्या शरीरामध्ये कुठल्या प्रकारचा त्राण राहिला नाही, शक्ती नाही राहिली. अशा वेळेस त्यांनी 10व्या दिवशी त्याचा भीम नावाच्या राजाचा वध करण्यात आला. आणि तेव्हापासून ब्राह्मणी व्यवस्थेच्या लोकांनी काय चालू केलं की विजयादशमी साजरी चालू केली. म्हणजे 9 दिवस त्या आपल्या भीम नावाच्या राजाचा त्यांनी छळ अत्याचार केला आणि 10व्या दिवशी त्याचा हरण केलं. म्हणजे त्याला दसरा म्हणतात. आणि हे लोक आपलेही लोक सण साजरे करू लागले. तेव्हापासून ब्राह्मणांनी ना जवळपास 1,500 वर्षापासून ही प्रथा चालत आलेली आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या गोष्टींचा अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेबांनी की हा सण का साजरा केला जातो ह्या गोष्टी त्यांनी अभ्यास केला. नेमका हा सण का साजरा करतात, कशामुळे करतात, त्यांनी अभ्यास केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे ब्राह्मणांनी मुद्दाम होऊन कटकारस्थान केलेलं आहे. आपला भीम नावाचा राजा होता, त्यांनी एवढं वर्चस्व गाजवलं होतं, तर ह्या राजाला त्यांनी मारलेलं आहे. त्याच्या पश्चात त्यांनी काय केलेलं आहे, विजयादशमी सण साजरा करतात, लाडू दिवाळी दसरा सण साजरा करतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी याच दिवशी विजयादशमी दिवशी नागपूरमध्ये त्यांनी काय केलं, धम्माचं आचरण केलं, त्यांनी धम्म स्वीकारला गेला. म्हणजे त्यांनी हिंदू धर्म त्यांनी त्याग करून बुद्ध धर्माचं त्यांनी आचरण करून त्या पद्धतीने बुद्ध धर्माचा स्वीकार करण्यात आला. असं आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. तर या ठिकाणी मी तुमची विनंती घेऊन मी समाप्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
तुम्हा सर्वांना
तुम्हा सर्वांना
विजयादशमीच्या
विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक Thank you. चला संस्कृती ढोबळे.
तुम्हा सर्वांना अशोक विजयादशमीच्या शुभेच्छा.
हां, ठीक आहे, धन्यवाद. तुम्हा सर्वांना देखील विजयादशमीच्या.
आता उद्या तर काय?
काय अमूल्याचं?
उद्या तर वाशिम चौक.
तसेच तुम्हाला सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ इथेच संपवत आहे. धन्यवाद. आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.